दक्षिण विधानसभेचे आमदार सुभाष देशमुख हे नेहमी या ना त्या कारणाने चर्चेत असतात. लोकसभा, विधान परिषद, विधानसभा हे तीनही सभागृह कमी काळात गाजवलेले व्यक्तिमत्व म्हणून आमदार सुभाष देशमुख यांची महाराष्ट्रात एक वेगळीच ओळख आहे. लढ बापू लढ पुन्हा माढ्याचा गड. शरद पवार जेव्हा 2019ला माढ्यातून उभारणार हे फायनल झाले होते, तेव्हा भाजपने माढ्यात हीच टॅगलाईन चालवली होती. आमदार सुभाष देशमुख हे 1998मध्ये विधान परिषदेवर गेले. 2004मध्ये त्यांनी काँग्रेसचे दिग्गज नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या पत्नी उज्ज्वला शिंदे यांचा सोलापूर लोकसभा मतदारसंघातून पराभव केला होता. 2009मध्ये माढ्यातून शरद पवार यांच्याकडून ते पराभूत झाले. 2009मध्येच तुळजापूर विधानसभेलाही ते पराभूत झाले. त्यानंतर 2014मध्ये दक्षिण सोलापूरमधून ते विधानसभेत गेले. आजतागायत तिथूनच ते आमदार आहेत. आमदार सुभाष देशमुख यांचे विरोधक नेहमीच त्यांना खिंडीत गाठण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु अनुभवाच्या जोरावर ते नेहमी सरस ठरतात. उत्तर सोलापूर तालुक्यातही आमदार सुभाष देशमुख यांना मानणारा मोठा वर्ग आहे. याच मानणाऱ्या वर्गाचे खच्चीकरण व्हावे यासाठी उत्तर तालुक्यात आमदार सुभाष देशमुखांना यावेळी तिकीटच मिळणार नाही, अशी पुडी त्यांच्या विरोधकांनी सोडली आहे. आता यात किती तथ्य हे येणारा काळच ठरविणार.